मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे. तूळ राशीबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे की तूळ राशीच्या लोकांसाठी आर्थिक, शैक्षणिक, कौटुंबिक आरोग्य, उपासना, फायदे, धोके, या लोकांनी कोणत्या दोन राशींच्या लोकांपासून सावध राहिले पाहिजे याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचे प्रत्येक राशीचे भाग्य वेगळे असते. तूळ राशी ही सातवी रास आहे. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. तूळ राशीचे लोक हे शुक्राच्या प्रभावाखाली असतात. हे लोक बुद्धिमान, आकर्षक आणि लक्झरी व्यक्तीचे शौकीन असतात. या राशीचे काही गुण हे जमिनीवरून आकाशाकडेही घेऊन जातात, मोठे करतात आणि काही कमकुवतपणा त्यांना अनेक संघर्षांना, अडचणींना सामोरे जावे लागते. काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या व्हिडिओच्या शेवटीच तुम्हाला समजतील, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अनुभव घ्या आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, तूळ राशीचे कुलदैवत ही आई लक्ष्मी म्हणजे आई तुळजा भवानी, आई ब्रह्मचारिणी ही मानली जाते. आई दुर्गा ही संतुलन आणि न्यायाचे प्रतीक आहे. तूळ राशीच्या लोकांनी आई तुळजा भवानी, आई दुर्गेची पूजा करावी. मंगळवारी व शुक्रवारी देवीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा व लाल फूल वाहावे. आईचा आशीर्वाद तूळ राशीच्या लोकांवर राहील याचे विशेष फळ मिळते. तूळ राशीचा त्रास हा गुरुग्रहाच्या प्रभावामुळे दोन हजार पंचवीस त्यांच्या जीवनात व स्थिरता व आर्थिक स्थिती सुधारेल. एप्रिल ते जुलै तूळ राशीचा त्रास कमी होईल. कोणावरही विचार न करता पटकन विश्वास ठेवू नका, विचार करून निर्णय घ्या. मित्रांनो, खर्चावर नियंत्रण ठेवा, गरज असेल तरच खर्च करा, विनाकारण खर्च टाळा. तूळ राशीचा योग्य जोडीदार मिथुन, कुंभ आणि सिंह हे जोडीदार त्यांच्यासाठी भाग्योदय आणू शकतात. या व्यक्तीमुळे त्यांच्या जीवनात यश, मान, सन्मान प्राप्त होतो. तूळ राशीच्या लोकांनी पांढरे व गुलाबी व फेंट कलरचे कपडे परिधान करावे. जास्त गडद रंग वापरू नका. तूळ राशीच्या लोकांनी मोती परिधान करावा. मोती हा लोकांसाठी शुभ मानला गेला आहे. पुरुषांनी चांदीची अंगठी किंवा चांदीचे ब्रेसलेट वापरावे, यामुळे बळ व आत्मविश्वास वाढतो. मित्रांनो, या लोकांनी तूळ राशीच्या लोकांनी वाहन खरेदी करताना देवीचा वार म्हणजे मंगळवार किंवा शुक्रवारी वाहन खरेदी करावे. या व्यक्तीचे भाग्यवान रत्न हिरा आहे. या व्यक्तीच्या लोकांनी सोनं धारण करावे, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते, आर्थिक पदर प्रगती सुधारते. शुक्रवारी शुक्रग्रहाला बल देण्यासाठी चांदी वापरावी व गरजूंना दान करणे देखील तूळ राशींच्या लोकांना चांगले आहे. काळे तीळ, तेल व मीठ, लोखंड या गोष्टी शनिग्रहाशी संबंधित आहे. या लोकांवर शनीचा लगेच प्रभाव होतो, त्यामुळे या गोष्टी दान करू नये. यामुळे घरात भांडण, तंटे, वादविवाद निर्माण होऊ शकतात. शुक्रवारी तुम्ही कुठलीही उपासना करू शकता. महालक्ष्मीची सेवा करा.
तूळ राशीच्या लोकांनी सहामुखी रुद्राक्ष धारण करावा. सोमवारी पूजा करून धारण करावा. यामुळे शत्रूचा त्रास, बाहेरची बाधा, मानसिक त्रास कमी होतो. रुद्राक्ष हा पुरुषांनी धारण करावा. तूळ राशीच्या लोकांसाठी पांढरा, गुलाबी, निळा रंग हा शुभ मानला जाता मानला गेला आहे. शुभ कामाला जाताना, कोणत्याही शुभ कामाला जाताना या रंगाचे कपडे तुमचा भाग्योदय निर्माण करू शकतील. या लोकांचा भाग्यशाली अंक आहे सहा. हा अंक शुक्र ग्रहाचा प्रतिनिधित्व करतो, जो तूळ राशीचा स्वामी आहे. महत्त्वाचे निर्णय व शुभ कार्यासाठी हा अंक मानला गेला आहे. लक्षात ठेवा, या लोकांनी चंदनाचा टिळा लावावा. ओलं चंदन करून त्याचा टिळा लावला पाहिजे. यामुळे डोके, मस्तिष्क थंड राहते, मन शांत राहते. तूळ राशीच्या लोकांचे रक्षण श्री विष्णू आणि लक्ष्मी हे देवरक्ष देवरक्षक करतात, रक्षण करतात. श्री विष्णू हे त्यांच्या आध्यात्मिक प्रगती करतात व महालक्ष्मी त्यांची आर्थिक प्रगती सुधारते. मित्रांनो, श्री विष्णू सहस्रनाम, श्री सूक्त व लक्ष्मी मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र दररोज म्हणा. श्री विष्णू व लक्ष्मीची कृपादृष्टी कायम तुमच्यावर राहील. तूळ राशीचे लोक हे मार्च ते जून यामध्ये ते आर्थिक प्रगती भरपूर करू शकतील. नोकरीत, व्यवसायात प्रगती, प्रमोशन होऊ शकते. दोन हजार पंचवीस हे वर्ष हे गुंतवणुकीसाठी त्यांच्यासाठी श्रेष्ठ आहे. फक्त विचार करून निर्णय घ्या. तूळ राशीच्या महिला या आकर्षक, प्रेमळ असतात. या महिलांना, मुलींना सौंदर्यात खूप विशेष रस असतो. हे स्पष्ट बोलणारे असतात. तूळ राशीच्या महिला आपल्या मुलाशी छान जुळवून घेणाऱ्या असतात. त्यांचे संगोपन, पालनपोषण छान पद्धतीने करणारे असतात. तूळ राशीच्या लोकांचे सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचे संतुलन व न्यायासाठी प्रेम. ही लोक बुद्धिमान व मुद्देसूद बोलणे हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. पण काही गोष्टींसाठी साठी ते गोंधळले जातात, पण नंतर ते स्वतःच सावरतात व गोष्टी योग्य करतात. या लोकांना पोटाशी संबंधित आजार उद्भवू शकतात. तूळ राशीच्या लोकांचे मित्र हे मिथुन आणि कुंभ या राशीच्या लोकांबरोबर चांगले संबंध असतात, चांगले पटते. या लोकांमुळे तूळ राशीचे लोक आनंदी असतात. पण या उलट तूळ राशीच्या लोकांनी वृश्चिक आणि मकर राशीच्या लोकांशी थोडे सावध राहावे, कारण त्यांच्याशी मतभेद, धोका निर्माण होण्याची शक्यता असते. मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे तूळ राशीच्या शालेय शिक्षणामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष चांगले आहे. परदेशात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष ब थोडे बरेचसे आहे, कारण शनिदेवाच्या वाईट नजरेपासून तुम्हाला शुद्ध राहावे लागेल. शनिवारी मांसाहार करू नये, मांसाहार टाळावा लागेल. यासाठी मारुतीची उपासना करा. न नवग्रहावर गुरुचं संक्रमण असल्यामुळे नोकरी सहजासहजी प्रमोशन नाही मिळणार. भरपूर कष्ट करून करावे लागतील, पण व्यापारी असाल तर प्रगतीही निश्चितच आहे. मित्रांनो, विवाहित लोकांसाठी शनी व शुक्र व गुरुचे संक्रमण चांगले मानले जाते. मात्र शनिदेवाची दृष्टी तुमच्यावर राहणार आहे, त्यामुळे कुटुंबातील सदस्यामुळे तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. यासाठी तुम्ही शांत राहा. रामरक्षा, मारुती स्तोत्राचे, दत्तबावनी, गुरुचरित्राचे पठण करा. आलेल्या अडचणी दूर होतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. तसेच तूळ राशी ही ज्यांची आहे त्यांच्यासाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष चांगलेच जाणार आहे. थोड्याशा वर खाली चढउतार होत होतील. नशीब कधी उजळेल हे सांगता येणार नाही. नाती स्वास्थ्य कसे असेल तर स्वा दोन हजार पंचवीस या लोकांची तब्येत चांगली असेल. जर बऱ्याच दिवसाचे जर तुम्हाला आजारपण असेल तर त्या आजारपणाची हळूहळू सुधारणा होईल किंवा त्यातून तुम्ही व्यवस्थितपणे बरे व्हाल. वर्षाच्या शेवटच्या दिवशी तुमची छोटी मोठी सर्जरी होऊ शकते. मार्च दोन हजार पंचवीस नंतर व्यवसाय नोकरीमध्ये हळूहळू यशाची उंची गाठताना दिसाल. तुम्हाला जर शेअर मार्केट, सोन्यामध्ये, एखाद्या बिझनेस व्यवसायामध्ये जर पैसे गुंतवायचे असेल तर विचार करून पैसे गुंतवा, कारण तुमची एक चूक तुम्हाला खूप महागात पडेल. त्यामुळे पैसे गुंतवताना विचार करून योग्य ती काळजी घेऊन मगच प्रॉपर्टीवर पैसे गुंतवा. या लोकांना वर्षाच्या मध्यांतरापर्यंत नात्यांमध्ये थोडेसे प्रॉब्लेम येऊ शकतात, थो त्यामुळे थोडेसे शांत राहा. त्यानंतर हळूहळू नाती सुधारतील, पण थोडे दिवस तुम्हाला शांत राहावे लागेल. काही तूळ राशीचे लोक जर अविवाहित असतील तर दोन हजार पंचवीस हे त्यांच्यासाठी लकी आहे. त्यांचा विवाह योग दोन हजार पंचवीसमध्ये नक्की आहे. करिअरसाठी थोडेसे कष्ट करावे लागतील, जास्तच कष्ट करावे लागतील, पण उशिरा पण योग्य फळ तुम्हाला मिळेल. लेट पण थेट. संपूर्ण वर्ष महादेवांची उपासना, पूजा, श्री विष्णू लक्ष्मीची उपासना तुम्ही नक्की करा. तुमचे आयुष्य सुदृढ आणि छान छान होईल. तर मित्रांनो, एवढे सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री विष्णू, श्री लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.